मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मित्र हो अत्यंत महत्त्वाचे असे नऊ निर्णय घेण्यात आलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे कोणते नऊ निर्णय घेण्यात आलेले आहेत ते सविस्तर आपण पाहणार आहोत मित्र हो. हे सर्व निर्णय मित्र हो एक सप्टेंबर पासून लागू होणार आहेत. सर्वांसाठी, सामान्य नागरिकांसाठी अत्यंत उपयोगाचे व अत्यंत महत्त्वाचे हे सर्व नऊ निर्णय आहेत मित्र हो. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आणि मित्र हो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल, आपण जर आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. समोरील बेल घंटीला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्र हो. चला मग सुरू करूयात. मित्र हो, राज्यातील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकास आघाडी सरकारच्या मंत्रिमंडळाने नऊ महत्त्वाच्या विषयावर निर्णय घेतलेले आहेत. यात गृहनिर्माण विभाग, महसूल विभाग, परिवहन विभाग, कृषी विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग यासारख्या विभागांविषयी महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत मित्र हो. हे सर्व निर्णय सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत मित्र हो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला मित्र हो, अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली परिवहन मंत्रालयाने एक सर्वात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सार्वजनिक वाहतूक व माल वाहतूक करणाऱ्या वाहनांचा त्यांनी कर माफ केलेला आहे. सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे मित्र हो, कारण आपल्याकडे वाहन असतं. पुढे पहा, कोविड एकोणीस आजाराच्या साथीमुळे केंद्र शासनाने दिनांक पंचवीस मार्च दोन हजार वीस पासून संपूर्ण देशात टाळेबंदी घोषित केली. सदर टाळेबंदी दिनांक एकतीस मे दोन हजार वीस पर्यंत सुरू होती. त्यानंतर राज्य शासनाने एकतीस मे दोन हजार वीसच्या आदेशान्वये मिशन बिगिन अगेन अंतर्गत काही प्रमाणात टाळेबंदी खुली केली. या टाळेबंदीच्या कालावधीत सार्वजनिक वाहतूक बंद होती. त्यामुळे विविध वाहतूक संघटनांनी नुकसान भरपाई म्हणून शासनाकडे करमाफी द्यावी अशी विनंती केली होती. करमाफी ही माल वाहतूक करणारी वाहने, पर्यटक वाहने, खोदकाम करणारी वाहने, खाजगी सेवा वाहने, व्यावसायिक कॅम्पर्स वाहने, स्कूल बसेस या वार्षिक कर भरणाऱ्या वाहनांना लागू राहणार आहे. यामुळे राज्य शासनास सुमारे सातशे कोटी एवढा कर कमी मिळणार असल्याने राज्य शासनावर तेवढा आर्थिक भार राहणार आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार वीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार वीस या सहा महिन्याच्या कालावधीत मित्र हो वाहन कर भरण्यापासून शंभर टक्के कर माफी देण्याचा निर्णय या मंत्रालयाने घेतलेला आहे. दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षासाठी वार्षिक कराच्या पन्नास टक्के कर माफी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्र हो. पहा, एक एप्रिल दोन हजार वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार वीस या सहा महिन्यासाठी शंभर टक्के करमाफी आणि दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षासाठी पन्नास टक्के करमाफी, अशा प्रकारे हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. पुढील निर्णय पहा मित्र हो, जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली गृहनिर्माण मंत्रालयाने झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रातील एकूण सात नगरपालिका नगर परिषदा यांचा समावेश करून मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रासाठी एकच झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्र वगळून लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्र हो. यासाठी स्वतंत्र अभ्यासगट नेमण्यात आलेला आहे मित्र हो. या प्रस्तावात मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून भाप्रसे अधिकाऱ्यांची नेमणूक तसेच त्या अनुषंगाने प्रशासकीय सेवा तसेच तांत्रिक बाबीबाबत विभागामार्फत स्वतंत्रपणे कारवाई करण्यात येईल. या प्राधिकरणासाठी दोनशे कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे मित्र हो. आता कृषी मंत्रालयाने पहा मित्र हो अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे कृषी विज्ञान संकुल स्थापन करण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात मौजे काष्टी येथे कृषी विज्ञान संकुल देण्याचा निर्णय झालेला आहे. या संकुलात शासकीय कृषी महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय आणि कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय स्थापन करण्यात येईल. दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षापासून कृषी व्यवसाय व्यवस्थापन अभ्यासक्रम सुरू करण्यास तसेच यासाठी शिक्षक तसेच शिक्षकेतर अशा शहात्तर पदांना देखील मान्यता देण्यात आलेली आहे. अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय अभ्यासक्रम देखील सुरू करण्यात येईल. या सर्वांसाठी सत्तर कोटी रुपये खर्च येईल मित्र हो. त्यानंतर मित्र सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आता मुद्रांक शुल्क दर कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्र हो. सध्याचा प्रचलित मुद्रांक शुल्क दर कमी करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे मित्र हो. अभिहस्तांतरण पत्राच्या दस्तावरील प्रचलित मुद्रांक शुल्क दर दिनांक एक सप्टेंबर दोन हजार वीस पासून ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीकरिता तीन टक्क्याने तर दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीकरिता दोन टक्क्याने कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्र हो आता अभिहस्तांतरण पत्रासाठी तुम्हाला शुल्क कमी लागणार आहे. त्यामुळे घर खरेदी आता स्वस्त झालेले आहे. मित्र हो, ह्या टाळेबंदीमुळे अतिरिक्त होणाऱ्या दुधापैकी दुग्ध उत्पादन व दूध भुकटी उत्पादनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. संपूर्ण जगात कोविड एकोणीस या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी संपूर्ण देशात दिनांक तेवीस मार्च दोन हजार वीस पासून लॉकडाऊन घोषित करण्यात आला होता. या लॉकडाऊनमुळे राज्यात निर्माण होणाऱ्या दुधाच्या मागणीत प्रचंड घट झाल्यामुळे राज्यात अतिरिक्त दुधाची परिस्थिती निर्माण होऊन दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी कमी दर प्राप्त होऊ लागला. लॉकडाऊन परिस्थितीत अतिरिक्त दुधाचे भुकटीत रूपांतर करण्याची योजना आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यांकरिता वाढवण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे मित्र. ही भुकटी आदिवासी विकास विभागाच्या भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार या योजनेअंतर्गत सहा लाख एकावन्न हजार मुलांना प्रतिदिन प्रति विद्यार्थी अठरा ग्राम याप्रमाणे सहा लाख एकावन्न हजार मुलांना आणि प्रतिदिन प्रति महिना पंचवीस ग्राम याप्रमाणे एक लाख एकवीस हजार गरोदर व स्तनदा मातांना एक वर्षाकरिता दुग्ध व्यवसाय विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचा निर्णयही झालेला आहे मित्र हो.
शहरी भागासाठी आरोग्य सेवा संचालकाचे पद निर्माण केलेले आहे, ते बघूया. राज्यातील शहरी भागासाठी आरोग्य सेवा संचालकाचे तसेच इतर सहा पदे निर्माण करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. शहरी भागासाठी संचालक आरोग्य सेवा, उपसंचालक दोन पदे, सहाय्यक संचालक चार पदे अशी ही नवीन यंत्रणा असेल. राज्यातील शहरी भागामध्ये लसीकरण, साथरोग व इतर आरोग्यविषयक कार्यक्रम अधिक परिणामकारकपणे राबविण्यासाठी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांना मार्गदर्शन करण्यासाठी ही यंत्रणा कार्यरत राहील. लोकसेवा आयोगाच्या सर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय झालेला आहे. मित्र हो, कोविड परिस्थितीमुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती मुख्य सचिवांनी आज मंत्रिमंडळ बैठकीत दिली. सुधारित वेळापत्रक पुढे जाहीर करण्यात येईल. महाड दुर्घटनेतील मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे, ते बघूया. महाड येथे झालेल्या इमारत दुर्घटनेत चौदा जण मृत्युमुखी पडले असून मृतांच्या वारसांना राज्य आपत्ती सहायता निधीतून प्रत्येकी चार लाख रुपये आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून एक लाख असे पाच लाख रुपये मदत देण्यात येणार असल्याची माहिती मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेली आहे. आता चक्रीवादळातील नुकसानीसाठी विशेष आर्थिक सहाय्य देण्याबाबतचा निर्णय झालेला आहे, ते बघूया. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या क्यार व महा या दोन चक्रीवादळामुळे मच्छीमारांना मासेमारी न करता आल्यामुळे झालेल्या नुकसानीबद्दल पासष्ट कोटी सतरा लाख इतके विशेष सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्र हो, अशा प्रकारचे हे आताच्या क्षणाचे सर्वात मोठे अपडेट होते. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी अजूनही आपण आमचे टोटल अपडेट्स नावाचे मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्र हो, व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का. तुमचे लाईक आम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देऊन जातं, आमच्या कष्टाचं फळ असतं. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेटच्या नवीन माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत मित्र हो, घरातच राहा, सुरक्षित राहा. जय हिंद, वंदे मातरम.